नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, G न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत कायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील एक तरुण शेतकरी आहे. गणेश बिरुटे असे या शेतकऱ्याचं नाव आहे. या शेतकऱ्यानं एक जुगाड यंत्र बनवलेलं आहे आणि त्याच जुगाड यंत्राची माहिती घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. G news या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि नवीन स्टोरीच्या सूचनेसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. आता आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात. तर माझ्यासोबत कायगाव येथील गणेश बिरुटे हा तरुण शेतकरी आहे. आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांनी नेमकं काय जुगाड यंत्र बनवलं आहे. गणेश, काय सांगशील, तू काय नेमकं बनवलं आहे, या यंत्राचा काय नेमकं उपयोग आहे?
याचा उपयोग असा होतो, ऊस पण फोडलं जातं नांगऱ्यानं आणि खतं पेरलं जातं. दोन्ही काम एकाच वेळेस होतं.
अच्छा, म्हणजे साधारणतः ऊस फोडण्याचं जे जारवा तोडावा लागतो ऊसाचा, ते पण काम घडतं आणि खत पण पेरलं जातं.
हो. आणि खतं पेरलं आणि इकडे तिकडे जातं पण नाही खत आणि मुळाशी जातं, डायरेक्ट ऊसाच्या मुळाशी खत चालले जातं.
अच्छा, म्हणजे याने थेट मुळाशी चाललं जातं.
खतचं हा.
बरं, मग गणेश, तुला कसं सुचलं की हे यंत्र बनावं किंवा असं का वाटलं हे यंत्र तू बनवावं म्हणून?
ते शेतकरी बांधवांना आहे ना, ते खत टाकण्यासाठी फोडल्यानंतर लय अडचण होत होते आणि ते खत वाया जात होतं काही त्याच्यावरती. मग त्याच्यामुळं आपण एक डोकं लावलं, ते ते पेरल्या जाईल म्हणून खत कसं तरी.
अच्छा, बरं, नेमकं कसं बनवलं हे यंत्र ते जरा सांगशील का आपल्या प्रेक्षकांना?
हो, एक फ्रेम बनवली मी. माझ्याकडे एक पेरणी यंत्र होतं आणि त्या संग मी त्याच्यावर ॲडजस्ट केलं जुगाड करून, वेल्डिंग करून.
अच्छा, म्हणजे आपलं ऑलरेडीच हे पेरणी यंत्र आपल्याकडे उपलब्ध होतं.
अहो, होतं, फक्त एक नवीन फ्रेम बनवली, त्याला ते नांगरे ॲडजस्ट केला, त्याला पेरणी यंत्रात खत पेरत.
बरं बरं, मग याच्यासाठी साधारणतः किती खर्च आलाय?
हं. खर्च कमीत कमी 11,000 रुपये खर्च आलाय.
बरं, आणि या यंत्राचा मग शेतकऱ्यांना निश्चितच फायदा आहे, कारण एकतर मशागत पण होते, आणखी काय काय कामं याने होऊ शकतात समजा?
हो. आता मोगडे मारता सुद्धा खत पेरता येतं, उभारताना सुद्धा खत पेरता येईल.
अच्छा, म्हणजे दोन वेळेस, म्हणजे असं नाही की आपण या नांगऱ्या चालून फक्त फोडू शकतो, तर याच्यामध्ये आपण मोगडे जे मारतो तर ते पण मारू शकतो आणि त्यावेळी सुद्धा आपण खत पेरू शकतो.
हं. हो. हा. माती लावता वेळेस बी खत पेरू शकतो.
बरं, म्हणजे मग हे जे खत आहे तर हे झाकलं जातं की याने?
हं. हो, झाकलं जातं ना.
अच्छा, कारण सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की खत जे आहे ते उघडं पडता कामा नये, ते मुळाशी जाणं आणि माती आड होणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच गणेश सारख्या या तरुण शेतकऱ्याने बनवलेलं हे यंत्र निश्चितच शेतकऱ्यांच्या फायद्याचं होईल असं मला वाटतं. G न्यूजसाठी मी राहुल कुलकर्णी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.